वन्य प्राण्यांच्या शिकारीचा मनसुबा उधळला, तिघांना अटक. चंदगड वन विभागाची कारवाई. वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी लावलेले सापळे काढत असताना तिघांना वन विभागानं अटक केली. वन्य प्राण्यांच्या शिकारीचा मनसुबा उधळला, चंदगड वन विभागाची कारवाई. वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशानं ठिकठिकाणी लावलेली सापळे काढत असताना तिघांना वन विभागाने अटक केली. कोयता, मोबाईल असं साहित्य जप्त केलंय. ही कारवाई मंगळवारी रात्री पाटणे वनपरिक्षेत्रातील माडवळीपैकी ढेकोळी वनक्षेत्रात केली आहे. त्यातील एक आरोपी फरार झाला. या कारवाईत ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं ईश्वर मारुती नाईक, वय 26, राहणार कुद्रेमणी, तालुका बेळगाव, जिल्हा बेळगाव व गुंडू मारुती तरवाळ, वय 35, राहणार कुद्रेमणी, तालुका बेळगाव, जिल्हा बेळगाव असे आहेत. या आरोपींना बुधवारी दिनांक 2 एप्रिल रोजी चंदगड प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी चंदगड यांच्यासमोर हजर केलं असता न्यायालयानं आरोपींना एक दिवसांची वनकोठडी सुनावली. दुसऱ्या एका कारवाईत माडवळे नियत क्षेत्रातील आरोपी प्रभाकर पांडुरंग बोदरे, वय 55, राहणार ढेकोळी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर हा वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशानं लावलेली सापळे काढत असताना सापडला. शिकारीसाठी लावलेली सापळे व एक विळा अर्थात खुरपे जप्त केलाय. पुढील तपास चालू आहे. या प्रकरणी वनरक्षक माडवळे यांनी गुन्हा नोंद केलाय. सदर गुन्हे कामाचा पुढील तपास उपवनसंरक्षक कोल्हापूर जी गुरुप्रसाद, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पाटणी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत आवळे, वनपाल बाळासाहेब भांडकोळी, जॉन्सन डिसोजा, नेताजी धामणकर व वनरक्षक प्रकाश मारुती शिंदे, मेघराज हुल्ले, सचिन अडसूळ, श्रेयस रायके, खंडू कोरे, पांडुरंग कुलाळ, कुणाल राऊत, मृणाल गायकवाड, वनसेवक वैजनाथ गावडे, अमित माने, पास्कल डिसोजा व वाहनचालक विश्वनाथ नार्वेकर, शुभम बांदेकर करतात. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.